मूल शहरात पेट्रोल चोरी करणारी टोळी सक्रिय झाल्याचे एका घटनेवरून दिसून येत आहे. शहरातील भाग्यरेखा सभागृहाजवळ मेट्रो मेडिकल ट्रेडर्सच्या परिसरात ठेवलेल्या दुचाकीमधून रात्री एक वाजताच्या दरम्यान पेट्रोलची चोरी करण्यात आली. पेट्रोल चोरी करतानाची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मूल शहरात चोरीचे प्रमाण वाढले असून भीतीचे वातावरण पसरले आहे. याआधीही मूल शहरात विविध ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या आहेत. शहरात पोलीस गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. पुढील तपास मूल पोलीस करीत आहेत.
मी Shrikant Mahadevrao Girakar, Metro Medico Traders मूलचा संचालक. काल आमची एजन्सी अ, दहा वाजता सुरू झाली आणि स- सायंकाळी नऊ वाजता बंद झाली. त्यानंतर अज्ञात तीन भामटे चोर आले आणि ते आमच्या स्वतःच्या मालकीच्या गाडीतून पेट्रोल चोरी करून नेले. आज पेट्रोलच नेले फक्त, पण उद्या आमचे सगळे फोर व्हीलर, टू व्हीलर बाहेर असतात, तर अ, त्यांचा भरोसा नाही की बाकी काही वस्तू चोरी करून नेऊ शकतील. तर याकडे हा एक गांभीर्याने प्रशासनाने लक्ष देण्यात यावे ही आमची अपेक्षा आहे.